खडसे साहेबांनी जो काय निर्णय घेतला तो निर्णय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणत्या परिस्थितीत घेतला आहे. मी फार त्याच्यावर भाष्य करणार नाही, पण गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये तुम्ही आम्हाला बघितलंय, जेव्हापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पवार साहेबांसोबत प्रवेश केला तेव्हापासून निष्ठेने तुमच्यासोबत राहिलोय, निष्ठेने प्रत्येक निवडणूक लढवली आहे. कुठेही गद्दारी आमच्या माध्यमातून झाली नाही, आमच्या रक्तात गद्दारी नाही. आमच्या वागण्यामध्ये तुम्ही अनुभवलं असेल, जिथे उभं राहतो तिथे ठामपणे उभं राहतो आणि जिथे जमत नाही तिथे आम्ही बाजूला होतो, हे आमचा स्वभाव आहे. भाऊ कदाचित या पक्षात राहून गद्दारी करू शकले असते, पण ते आमच्या मनाला पटत नाही, म्हणून त्याच्यापेक्षा बाजूला व्हायचं आणि जिथे निष्ठेने काम करायचं तिथे मी आधीच शब्द दिलाय आदरणीय पवार साहेबांना, मी ह्या पक्षात राहणार आहे आणि निष्ठेने काम करणार आहे. आणि मी ज्या दिवशीपासून निर्णय घेतलाय त्या दिवशी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. मला तुमच्या सगळ्यांकडनं एकच अपेक्षित आहे, तो म्हणजे विश्वास. जिथे विश्वास असतो ना तिथे माणूस काहीही करू शकतो आणि जिथे अविश्वास आला तिथे तुमच्या आणि माझ्या नात्यामध्ये बाहेरच्या आलेल्या मा-, माणसांना तेल ओतायला जागा शिल्लक राहते. आणि मला माहिती आहे की इथे भरपूर अशी लोक आहेत की त्यांना बाहेरून येऊन आपल्या सगळ्यांच्या एकमेकांचं पक्षाचं जे आज चांगलं वातावरण आहे हे वितुष्ट करण्यासाठी सगळे प्रयत्न करतील. त्याच्यामुळे कोणाच्याही सांगण्यावर जाऊ नका, ते त्यांचं विरोध करण्याचं काम करतील. आपण आपलं एक संघ राहायचं काम करायचंय. शेवटी कुणाच्या सांगण्यापेक्षा आपण काय बघतो याला महत्व आहे. आपण आपल्या पक्षाचं जोमाने काम करा, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण, पवार साहेबांचे ध्येय धोरण हे शेवटपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवा, ही तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.